नमस्कार, आज आपण वर्गमूळ काढायला शिकणार आहोत. बघा, 62 या संख्येचं आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे, परंतु 62 या संख्येचं वर्गमूळ आपल्याला लवकर काढता येईल का? नाही काढता येणार. मग ते पॉईंटमध्ये असणार आहे वर्गमूळ. आता मग ते काढायचं कसं आणि तेही कमी वेळेमध्ये, हे आपण पाहणार आहोत. बघा, 62 या संख्येच्या जवळ वर्गसंख्या कोणती आहे तर ती आहे 64. 8चा वर्ग 64 सगळ्यांना माहिती आहे. काय करा तर 8चा वर्ग आपल्याला माहिती आहे 64, 64 वजा 2 म्हणजेच किती येणार आहेत? 62 येणार आहेत. आता आपल्याला काय करायचंय तर 64 या संख्येचं वर्गमूळ घेऊयात, 8 वजा 2. आता छेदस्थानी आपल्याला लिहायचंय 8च्या दुप्पट जी काही संख्या असणार आहे ती आपल्याला 2च्या छेदस्थानी लिहून घ्यायची आहे. बघा, 8च्या दुप्पट किती असणार आहेत? 16 असणार आहेत. आपण याला भाग घालूयात आता. बे एक बे, बॅ आठी 16, म्हणजे आपल्याकडे काय राहिला 8 वजा 1 छेद 8. आठी आठी 64 आणि 64 वजा 1 बरोबर किती होणार आहे? 63 छेदस्थानी 8. हे आहे आपल्या त्या संख्येचं वर्गमूळ. आपल्याला पॉईंटमध्ये उत्तर काढायचं असेल तर पुढे इक्वेशन सॉल्व्ह करूयात. बघा, आठी सत्ती 56 उरला 7, बरोबर. आता 7 उरल्यानंतर पुढे काय घ्यावं लागेल? 0 घ्यावे लागेल, म्हणजे 70 आपल्याकडे तयार होतील. आठी सत्ती 56, आठी आठी 64, म्हणजे पुढे 8चा भाग जाईल 64, खालती किती राहतील मग 6 राहतील आणि परत 0 घ्यावा लागेल. आठी सत्ती 56, म्हणजेच आपलं उत्तर काय येणार आहे? 7.87 हे वर्गमूळ असणार आहे 62 या संख्येचं. वर्गमुळात 62चं वर्गमूळ काय असेल तर